छत्रपती शिवाजी महाराज की.
राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान जुन्नर तालुका, ग्रामपंचायत नारायणगाव, मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने नारायणगाव येथील मुक्ताई हॉल या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर व मोफत शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले आहे. स्वर्गीय अनिलदादा खैरे यांच्या स्मरणार्थ आयोजित या तिसऱ्या शिबिराचे उद्घाटन जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहेर, बाजार समितीचे संचालक व शिवसेनेचे जुन्नर तालुका प्रमुख माऊली खंडागळे, संतोष नाना खैरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, नारायणगावच्या सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ, सर्पदंश तज्ज्ञ डॉक्टर सदानंद राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. हजारो गरजू रुग्ण या शिबिराचा लाभ घेताना दिसत आहेत. राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष व उपसरपंच बाबू पाटे, संतोष वाजगे व सर्व सदस्य, माजी सैनिक संघटनेचे सभासद, प्राथमिक आरोग्य केंद्र वारुवाडी, ग्रामीण रुग्णालय नारायणगाव, आशा वर्कर्स, ग्रामपंचायत कर्मचारी आदींनी शिबिराचे नियोजन केले. अजित वाजगे व हेमंत कोल्हे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
मी धन्यवाद देतो डॉक्टर मानसिंग साबळे, राजाभाऊ पायगुडे आणि आदरणीय भाऊ भाऊला, त्याच्या टीमला. 700 पेक्षा जास्तीचा ऑपरेशन मागच्या शिबिरानंतर पूर्ण करणार आणि मोफत, एक रुपया न घेणार हे राजे शिवाजी, छत्रपती शिवाजी प्रतिष्ठान आहे. याचा सार्थ अभिमान मला की आपण सगळ्यात चांगलं काम करू शकता. बघा, एक रुग्ण तात्या, एक रुग्ण सांभाळणं उद्या अवघड आहे. आमच्या सुरत या ठिकाणी सरपंच उपस्थित आहे. एक रुग्णाची सेवा करणं अवघड आहे. आज 600-700 लोकांची तुम्ही इथून जायचा खर्च नाही, यायचा खर्च नाही, तिथे ऑपरेशन करायचे. करोनाच्या काळामध्ये तसं पाहिल्यानंतर संतोष नाना आज आपल्यामध्ये दिसत आहेत, ही मेहरबानी केवळ हे राजाभाऊ पायगुडे इथं बसले. तुम्हाला जर इथून तिथं नेलं नसतं ना आम्ही लोकांनी, तर आज नाना आपल्यामध्ये दिसत नसते. इतकी गंभीर परिस्थिती होती कोरोनाच्या काळामध्ये आणि खूप सारे मंडळी आपल्याला सोडून गेले. तात्यासाहेब गुंजाळ, तात्यासाहेब गुंजाळ आपल्याला सोडून गेले. कोरोनाचा प्रघात एवढा मोठा होता की अशा काळामध्ये सेवा करणं किंवा कोणाला साथ देणं, हात देणं अवघड होतं. अशा परिस्थितीमध्ये राजाभाऊ पायगुडे हे देवदूत म्हणून आपल्याला भेटले, याचा सार्थ अभिमान आपल्या सर्वांना राहिलेला आहे. ठीक आहे, ते माझ्या गावचे सुपुत्र अभाग, परंतु सेवेमध्ये आणि काम करण्यामध्ये राजाभाऊचा वरचा नंबर आहे. सर्पदंशाच्या बाबतीमध्ये डॉक्टर राऊत साहेब बोलले, ही गोष्ट खरी. आता माऊलीशाही मी चर्चा करत होतो, कितीतरी सर्पदंशाच्या केसेस पुण्याच्या रुबीवरून आपल्याकडे आलेल्या आहेत.
याचा अर्थ आपला सर्पदंशाच्या मध्ये डॉक्टर सदानंद राऊत साहेबांचा वरचा हातखंडा आहे. ठीक आहे, तर ग्रामीण भागातल्या लोकांना 2, 4, 5 लाख रुपये खूप जास्त होतात. शिवाय शेवटी तो त्यांचा आर्थिक इन्कम कशावर अवलंबून आहे, ते शेतकरी दाखवायचे सगळे. तो आपण म्हणताची गोष्ट खरी आहे. शेतामध्ये काम करणाऱ्या सर्पदंश झालेल्या त्या रुग्णाला किमान 2 लाख रुपये तरी शासनाने दिले पाहिजे उपचाराच्या दरम्यान, अशी भूमिका मी शासनाकडे 100% मांडली आणि ती मांडली पण पाहिजे, कारण शेतामध्ये गेल्याशिवाय आणि काम केल्याशिवाय शेतकरी पुढे जाणार नाही. अचानक झालेला सर्पदंश, हल्ली सापाची विषाची घनता सुद्धा मोठी आहे, त्यामुळे आपण जी गोष्ट मांडली ती वास्तविकता आहे.
मुकेश खडगे त्याची आपण मुलाखत घेतली, घेऊ उद्या काल गेलो मुलाखत मागं.
हल्ली कर्करोग हा घराघरामध्ये पोहोचलाय. तात्या म्हणले गोष्ट खरी आहे.
ठीक आहे, झालं मला सांग काय होईल.
तात्या म्हटले हे अतिशय सुवर्ण अक्षर लिहिल्यासारखं आहे की प्रत्येक जण म्हणतो मला काय झालेलं नाही.
जसे प्रमोद करताय आपल्या आता ओळखीतलं पोरगं आहे, स्वतःच सगळं केलं, पिक्चर वगैरे केलं, पिक्चर घेऊ देतो,
आदरणीय संतोष नाना सुद्धा तेच बोलले की प्रत्येक जण म्हणतो की मी बरा आहे,
घेतो मग.
पण बरा कोणीच नाहीये. वयाच्या 40 नंतर प्रत्येकाने आपला डायग्नोस केलं पाहिजे आणि रक्त हे वर्षातून एकदा तपासलंच पाहिजे.
हा बोला ना.
रक्तामधून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून येणार की आपल्याला नक्की काय त्रास होतो.
हो हो. हा आता आहे मी आता असं गाडी कधी
आणि आपण एवढं सर्व काही करतो, मोठमोठे लग्न अरेंज करतो, मोठमोठे वाढदिवस आपण घालतो, स्वतःचे कुटुंबातले
ताई आता मला सांगता नाही यायचं तसं.
फिरायला खर्च आपण करतो स्वतःसाठी. रक्ताची तपासणी वर्षातून एकदा करायला काही हरकत नाही. रक्ताची तपासणी वर्षातून एकदा प्रत्येकाने केली की आपल्या शरीराला काय पूरक आहे, काय पूरक नाही, आणि मग आपल्याला आनंदाने आपली जीवन व्यवस्था साकारता येईल. कर्करोगाने आता थैमान मांडलेला आहे. तर आता कर्करोगाचे सगळे उपचार हे मोफतच व्हायला पाहिजे. एक तर कर्करोग झाला म्हटला, कॅन्सर झाला म्हटलं का म्हणून अर्धा निम्मा घाबरून जातो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर होणाऱ्या सगळ्या जेवढ्या काही खर्चिक बाजू आहेत त्या सगळ्या महागड्या आहेत. केमो असतील, ऑपरेशन्स असतील. बरं, हल्ली महिलांच्या पिशवीचा म्हणजे कर्करोगामध्ये पिशवीचे सर्वात जास्त उपलब्धता झालेली आहे. सर्वात जास्त रोग हा आता पिशवीला उतरलेला आहे, महिलांच्या छातीला उतरलेला आहे. आणि माणसाच्या जी जागा, ज्या जागेला अतिशय गोपनीयता आहे, अशा जागेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता कॅन्सरची गाठ निर्माण होऊ लागली.
माझी विनंती इथं बसल्या सर्वांना आहे की आपण सर्वांनी वर्षातून एकदा डायग्नोस केलं पाहिजे. आणि राजा शिव छत्रपती प्रतिष्ठान यांनी हा जो मोमेंटो दिलेला आहे, राजाभाऊ अतिशय सुंदर, भाऊ अतिशय सुंदर देत आहे. नारायणगावच्या कैचीमध्ये जी जागा आहे ना मोकळे, नारायणगावचा आपला रिलायन्स पेट्रोल पंप, त्याच्यामध्ये आपली फड आहे, नॅशनल हायवेची फड, ती आपण साफ करू आणि संकल्पना म्हणून राजा शिव छत्रपती प्रतिष्ठान म्हणून त्याच्यावर नागरिक करू. आणि सर्वात चांगली देखणी आणि उंचीची छत्रपती शिवरायांचा हा मानाचा असलेला पगडी आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, जिरेटोप. जिरेटोप. हा जिरेटोप जर दिसला असा हातावर तर येणाऱ्या सर्व शिवभक्तांना कळणार आहे जगभराच्या प्रवासासारखे आपण छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये. आणि लवकरच काम करू, काही लोक आपण वर्गणी गोळा करू, काही मी स्वतःमध्ये त्याच्यामध्ये फंडीमध्ये स्वतःच्या खेळाचे मोठे पैसे घालवे. मला अशी कामं करायला खूप आवडतात, वेगळे नवे, जिथे आपली अस्मिता स्थिर राहते, जिथे छत्रपती शिवरायांचं तुम्हाला माहिती आहे की आता जगामध्ये युनेस्को टीमने 2016च्या सर्वेच्या टीममध्ये मी होतो आमदार असताना. योगायोग कसा आहे बघा, 16च्या टीममध्ये मी होतो युनेस्कोच्या, आणि डिक्लेअर झाला तर सुद्धा या टीमने ज्यावेळेला उत्तर पाठवलं मेलवर, 20 देशांनी, 20 पैकी 20 देशांनी जे काही समजा मतदान केलं, 20च्या 20 देशांनी सगळ्यात पहिल्यांदा छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्याला मतदान झालं. छत्रपती शिवरायांचा इतिहास दाबला गेला, थांबवला गेला, संभाजी महाराजांना बदनाम करण्यात आलं, परंतु याचं उत्तर मात्र नियतीने दिलं. परमेश्वर परमेश्वर कशाला म्हणतात, तो हा परमेश्वर आहे. 350 वर्षानंतर छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला जगमान्यता मिळाली. नवे नवे तर माझ्या राजाला राजमान्यता मिळाली, माझ्या राजाला राजमान्यता मिळाली जगाच्या व्यासपीठावर. जगातले सगळे लोक आता आपल्याकडे येतील. मी ज्या आल्यापासून म्हणतो ना, छत्रपती शिवाजी महाराज की जय, किल्ले शिवनेरी, शिवजन्मभूमी, लोक मला हसायचे होत नवीन नवीन. मला म्हणायचे लोक वेळ लागला या माणसाला, का नको लागायला वेळ? राजे छत्रपती प्रतिष्ठानने एवढी मोठी सुंदर नारायणगावची वेद बांधली, कौतुक आहे 1000 वेळा या सगळ्या टीमचं. आणि कौतुक करायला सोपं मोठं लागतो, खाली नुसता आपला तो आपला मनसर घेऊन मनामध्ये पळतो, काय फायदा या सगळ्या गोष्टीचा?
खरं तर ही आपली अस्मिता आहे. बघा, त्या भागातले सगळे जे किल्ले होते ना, युनेस्कोने पाहिले, कुठले जयपूर, जोधपूर, राजस्थान, त्यांनी त्या त्या वेळेला इंग्रजांशी आणि मुघलांशी मांडलिकत्व पत्करलं. एकही युद्ध त्या किल्ल्याने केलं नाही. सगळे युद्ध झाले ते सगळे सह्याद्रीच्या रांगेमध्ये झाले. म्हणूया युनेस्कोने संघर्षाच्या किल्ल्यांना आणि छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला, त्या संघर्षाच्या किल्ल्यांना पुरातत्व खात्याने मान्यता दिली. त्यामुळे शेवटी आपण ज्या भूमीमध्ये राहतो त्या भूमीमध्ये आज आपल्या अनिल दादाच्या नावाने जी आज काय तुम्ही समजा बरोबर तिसरं वर्ष आहे, या तिसऱ्या वर्षामध्ये आपण हे काम करतोय. डॉक्टर साबळे सर, तुमचं खूप मोठं योगदान करत, तुमचं प्रेम, तुमची साथ आमच्या सर्वांना अशीच राहू द्या. कारण ही चैन आहे, साखळी आहे, एक माणूस काहीच करू शकत नाही. लोकशाहीची एवढी मोठी यंत्रणा, जसे तात्या मुंडे नारायणगाव आता 60-65 हजाराच्या घरामध्ये आहे. लवकरच मी प्रस्ताव सादर केला आहे. ओतूरची 55,000 लोकसंख्या, नारायणगावची 60,000 लोकसंख्या, यांना स्वयंपूर्ण नगर परिषदचा दर्जा द्यायचा मी निर्णय केलेला आहे. स्वतंत्र एकदा नगर परिषद झाली की तुम्हाला न संपणारा पैसा येणार आहे, पैसा खर्च होऊ शकतो. एका शहराला 100-100, 200-200 कोटी रुपये नगर विकासच्या खात्यातून आहे आणि त्याचे मंत्री गेले 25 वर्ष सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब. आता आपण पुढच्या दिशेने चाललं पाहिजे. तुमच्या मनामध्ये असे की ग्रामपंचायत असलं का आमच्या हातात राहील, नाही, नगर परिषद तुमच्या हातामध्ये राहणार. आणि बाबूराव डॉक्टर ताई, हा, तुमच्या हातातून कुठलाही मायकाला तुमची सत्ता काढून घेऊ शकत नाही, कारण एवढं सुद्धा काम सर्वसामान्यांचं काम कधी करताय, अशा काम करणाऱ्या माणसाला कधीही अपयश येत नाही. हा माझा अनुभव आहे. बघा ना, मग आता काय होतं, माझं काय होतं, काम करणाऱ्या माणसाला सर्वसामान्य माणूस स्वीकारतात. अजिबात तमा बाळगू नका. नगर परिषद करू आपण, नारायणगाव नगर परिषद, ओतूर नगर परिषद, सत्ता तुमच्या शेवटी बघा, ही साधी साधी माणसं आहेत, यांना तुम्ही बघा बसले कधी आता मला वाटतं 8, 8:30 वाजल्यापासून इथं बसले, एक माणूस इथला हातात आहे. आणि हेच तपश्चर्या, हीच सेवा, ही ईश्वरी सेवा आहे. शेवटी आरोग्याची सेवा ही सर्वात महत्वाची सेवा असते. कधी कधी हजारो कोटी कामाला येत नाही, तर तब्येत बरोबर नसेल तर सेवा महत्वाची आहे. त्यामुळे मी डॉक्टर आदरणीय मानसिंगजी साबळे, आदरणीय राजूभाऊ पायगुडे, डॉक्टर सन्माननीय सौरभजी सोनार यांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि साबळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी आता जिल्हा लेवलला एक धर्मदाय रुग्णालय चालू केलेले आहे. जिथे जी आता उपचार होणार नाही ते आपण त्या माध्यमातून त्याचं निराकरण केलं पाहिजे. आणि मी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे सांगतो, आम्ही ती मंडळी आहे की तुमचा आदर करणारे आहे. तुम्ही रात्री अपरात्री कधीही फोन करा आणि कोणताही आजार सांगा, तुमच्या हातातला हात आम्ही सोडणार नाही आणि तुम्हाला बरं केल्याशिवाय, घरी पाठवल्याशिवाय आम्ही स्वस्थ राहणार नाही. हा विश्वास राजे प्रतिष्ठानच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून देतो
आणि काय? नाही नाही, चालेल चालेल.
आणि आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य लाभावं अशा पद्धतीची मनोकामना व्यक्त करतो.
उरकलं उरकलं उरकलं.
माझा नातेवाईक जरी असला तर माझा जवळचा सहकारी, राजे प्रतिष्ठानचा अतिशय खंबीर नेतृत्व करणारा स्वर्गीय अनिल दादा खंडे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि आजच्या या चांगल्या उपक्रमाला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.